या भाजीचं नाव काय आहे ना ते तुम्हीच मला सांगा. तर आमच्या सासूबाई ही भाजी घेऊन आलेल्या आहेत. जरा थोडी महागच आहे भाजी, शंभर रुपयाची पावशेर म्हणजे चारशे रुपये किलो. आता ही सगळ्यात महागडी भाजी मी पहिल्यांदाच करत आहे ही. तर ही दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर तिला कट करून घ्यायचे. तर त्याचे जे देठ असतात ना ते काढून घ्यायचे आणि असे त्या प्रकारे ना त्याला बारीक कट करायचं आहे, जेणेकरून ती जरा लवकर शिजली पाहिजे. थोडीशी कापायला पण आहे ना हार्ड असते, म्हणजे थोडा जोर लावून कट करावं लागतं आपल्याला. तर असे बारीक कट करून घेणार आहे मी. आणि एकीकडे ना मी कांदा पण बारीक चिरून ठेवलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे बघा, अशा प्रकारचे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि थोडासा वेळ लागला मला कट करायला, पण एकदम छान असे बारीक तुकडे मी करून घेतलेत. त्यानंतर आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करत आहे मी. त्यामध्ये ना मोहरी घालायची आधी आणि मोहरी चांगली तडतडली ना की मग त्यामध्ये जिरं घालायचं आहे. आणि जिरं तडतडल्यावर सुद्धा त्यामध्ये आपल्याला घालायची आहे हिंग. आणि त्यामध्ये मग आता ही आपण जी मिक्सरला पेस्ट बारीक करून ठेवली होती ना ती घालायची आणि एक दोन मिनिट फक्त ती चांगली परतून घ्यायची आपल्याला. आणि मग त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर हे बघा, हे आलं लसूण जी पेस्ट आहे ना ती एक दोन मिनटं मी फक्त परतून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा जरासा आपल्याला शिजू द्यायचा आहे. यामध्ये ना थोडंसं मीठ घातलं तरी चालेल, जेणेकरून ना कांदा जरासा लवकर शिजेल. तर कांदा इथे मी चांगला परतून घेतलेला आहे. एक दोन मिनटं फक्त झाकण ठेवून कांदा जरा लवकर शिजू देणार आहे मी. आणि आता त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत आपले घरगुती जे आहेत ना ते बेसिक मसाले. तर यामध्ये ना फार काही जास्त मसाले जात नाहीत, फक्त लाल मिरची पावडर एक चमचा आणि हळदी पावडर पाव चमचा मी यामध्ये घातलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून ना हे मसाले जरा चांगले शिजतील. आणि इथे मी आता हे चांगलं मिक्स करून घेते आहे. थोडंसं पाणी घातलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायची आहे हे बारीक चिरून ठेवलेली भाजी. तर हिचं नाव तुम्हीच मला सांगणार आहात, मला माहीत आहे, पण तुम्हाला कोणाला माहीत आहे का हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. शिजलेल्या कांद्याबरोबर आता मी हे चांगलं एकदा मिक्स करून घेते. यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि मीठ जे आहे ना ते आपण आधी कांद्यामध्ये घातलं होतं, त्यामुळे जरा बघूनच मीठ घालायचं. तर मीठ घातल्यावर सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या भाजीची टेस्ट आहे ना थोडीशी अशी कारल्यासारखी लागते, म्हणजे कडू नाही लागत, पण कारल्याची जी टेस्ट असते ना तर तशी टेस्ट ह्या भाजीची आहे. तर मला त्यामुळेच ही भाजी आवडली. पुन्हा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, अर्ध्या कपापेक्षा सुद्धा कमी, आणि झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं ही भाजी शिजू द्यायची. ही भाजी शिजायला ना थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मधनं आधनं थोडंसं हलवून घ्यायचं जेणेकरून ही खाली करपली नाही पाहिजे. हे बघा, शिजल्यानंतर ही भाजी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि कधीतरी अशी वेगळी भाजी खायला काय हरकत आहे आपल्याला.